या बटर रोटीचा साईज नॉर्मल बटर रोटीपेक्षा खूप मोठा आहे मित्रांनो. हे बघा, माझा हात कंपेअर करतो त्या रोटीसमोर. <laughs> वाव. या अख्खा मसूरचा रंग बघा मित्रांनो, टेक्स्चर बघा, झणझणीत वाटते आणि थंडीत ही मस्त गरमागरम अख्खा मसूरची भाजी. इथली ही शेवभाजी पण खूप फेमस आहे मित्रांनो आणि नॉर्मल शेवभाजीपेक्षा ही मला जरा घट्ट वाटते. मित्रांनो, देशात आता इलेक्शनचे वारे फिरू लागले आहे, तर मी म्हटलं याच हिशोबाने आपण आपल्या खाद्यभ्रमंतीच्या ह्याच्यातही एक इलेक्शनचं वारं फिरवूया. कसं आहे ना, मी एखादी डिश, उदाहरणार्थ मिसळ, जर मी म्हणालो की ही मिसळ फार छान आहे, तर त्याच्यावर कमेंट्स येतात की नाही ही नाही ती मिसळ चांगली आहे. तर अजून कोणतरी म्हणतं की ती नाही ही मिसळ चांगली आहे. तर मी विचार केला की का नाही आपण एक असं काम करूया की आपण एक दहा डिशेस सिलेक्ट करूया आणि त्या दहा डिशेसवर ही डिश कुठे चांगली मिळते ही तुम्ही सुचवा. तुम्ही तुमच्या आवडत्या डिशसाठी तुमच्या आवडत्या हॉटेलला इलेक्ट करून द्या, तर त्यासाठी तुम्ही मतदान करा. तर मी एक खाली गुगल लिंक बनवलेली आहे, त्या लिंकवर प्रेस करून तुम्ही तुमचं आवडतं हॉटेल, तुमच्या आवडत्या डिशसाठी तुमचं आवडतं हॉटेल तुम्ही जिंकून देऊ शकता. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या लिंकवर नक्की क्लिक करा आणि तुमच्या आवडत्या हॉटेलला, तुमच्या आवडत्या डिशला जिंकून आणा. आता वळूया आपण आजच्या व्लॉगकडे. कोल्हापूरच्या जवळ इस्लामपूर म्हणून एक जागा आहे, तिथे akha masur म्हणून फार छान डिश मिळते. ती डिश इथे पुण्यात fc road वर आपल्याला मिळते. तर त्याचा आनंद घेण्यासाठी या थंडीत मस्त गरमागरम मसालेदार akha masur खाण्याची इच्छा झाली, म्हणून आज आपण तिकडे चाललो आहे. तर चला माझ्यासोबत आपण या गरम मेजवानीचा मस्त मजा घेऊया. मी आहे राहुल नाईक आणि तुम्ही पाहताय ekant rider. F C रोडवर ज्ञानेश्वर पादुका चौकात शारदा प्युअर व्हेज हे अख्खा मसूरसाठी फेमस हॉटेल आहे. हॉटेल फार छोटं आणि अगदी साधं आहे. जेमतेम चार ते पाच असे टेबल्स मिळतील. ॲम्बियन्स नावाला आहे, पण लोकांची इथे गर्दी इथल्या खाण्यामुळे असते आणि इथे मिळतो akha masur. इथला मेनू जर तुम्ही नीट पाहिलात तर इथे सगळे महाराष्ट्रीयन डिशेस आहेत आणि हे सगळे महाराष्ट्रीयन पद्धतीनेच बनवले जातात. महाराष्ट्रीयन पद्धतीचं वाटण बनवून इथे akha masur, शेवभाजी, किंवा इथलं इथली मटकी पण फार फेमस आहे. इथे अख्खा मसूरमध्ये लसूण मसूर ही खूप फेमस आहे आणि स्टार्टर्समध्ये तुम्हाला कोथिंबीर वडी, अळूवडी, मसाला पापड असे अनेक प्रकार मिळतात. हे सगळे महाराष्ट्रीयन डिशेस आहेत मित्रांनो. हा आहे इथला ॲम्बियन्स. ॲम्बियन्स तसा नावापुरता आहे, जेमतेम टेबल आहेत, पण इथली गर्दी बघा. ही सगळी गर्दी जी आलेली आहे ती इथल्या चवीसाठी. ही मस्त अशी मोठी बटर रोटी आहे, तुम्ही बघू शकता साईज किती मोठा आहे ते, आहे का मोठी. आणि त्याच्यासोबत आपण ज्यासाठी इथे आलो ते म्हणजे हे akha masur, एकदम झणझणीत रंगावरनं तुम्ही पाहू शकता. आणि सोबत आपण मागवली आहे इथली अजून एक स्पेशालिटी म्हणजे शेवभाजी. शेवभाजी, akha masur आणि ही बटर रोटी. तर सुरुवात पारंपरिक मस्त कांदा आणि त्याच्यावर लिंबू पिळून झालीच पाहिजे. आणि मग प्लेटमध्ये घेऊया आपण थोडी शेवभाजी. शेवभाजीचं टेक्स्चर खूप मस्त आहे मित्रांनो. इतर ठिकाणी मला जरा पातळ असं टेक्स्चर मिळालं होतं, पण इथे हे थोडं घट्ट वाटतंय. आणि आता हजीर आहे star of the show akha masoor. याचा रंग बघून मित्रांनो मला थोडी भीतीच वाटते आहे. लहान पोरं आणली आहेत, बघूया कशी चव येते. आधी akha masur ट्राय करून बघूया. जेवढं वाटलं तेवढं तिखट नाही आहे, रंग छान तिखट आहे पण टेस्ट तिखट नाही आहे. लिटरली पोरं पण खाऊ शकतील, अजिबात तिखट नाही आहे. पण तुम्ही तिखट सांगू शकता. तुम्हाला जर जेवढं तिखट पाहिजे असेल तुम्ही इथे त्यांना तेवढं तिखट सांगू शकता, ते तुम्हाला छान तिखट करून देऊ शकतात.
<clears throat> मस्त आहे. मला थोडंसं spicy वाटलं, थोडंसं, पण छान आहे, चव खूपच छान आहे. <clears throat> मस्त.
कांदा खाल्ल्यावर मस्त लागतं. कसं आहे?
तिखट आहे का? शेवभाजी पण छान आहे. दिसायला दोघांचा रंग एकसारखा दिसतोय, पण मसाले थोडे वेगवेगळे आहेत चवीला आणि शेवभाजी थोडी माइल्ड spicy आहे, ही हवीच तेवढी spicy. एवढं सगळं मसालेदार खाल्ल्यानंतर मित्रांनो मी मागवला इथला स्पेशल हा जिरा सोडा. इथल्या जिरा सोड्याची खासियत म्हणजे इथे मस्त पाचक हा असा जिरा मसाला टाकला जातो आणि फ्रेश कापलेली अशी कोथिंबीर या सोड्यामध्ये टाकली जाते, जी या जिरा मसाला सोड्याची चव एका वेगळ्याच लेवलला नेऊन ठेवते मित्रांनो. हायली रेकमेंडेड आहे यांचा हा मसाला जिरा सोडा.
हम्म. मस्तच एकदम. प्रॉपर जिऱ्याची चव आणि कोथिंबीर आहे त्यात. मस्त लागतं.
आधी
माझं नाव तानाजी यशवंत पाटील. म हॉटेलचं नाव शारदा व्हेज akha masoor.
हॉटेलचं नाव सांगा, Location.
Location Fergusson college रोडला ज्ञानेश्वर पादुका चौकामध्ये गणपतीचं मंदिर आहे, त्याला लागूनच आहे. हां, आपल्या इथं आता आपल्याला बारा वर्ष कंप्लीट झाली सर. हां, आपले हे akha masur तर स्पेशल डिश आहे. बाकी आपण फक्त महाराष्ट्रीयन टच देण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे ज्या भाज्या मिळतात त्या महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयन वाटण बनवून त्याच्या आपण भाज्या बनवतोय.
ओके.
हां,
आणि अख्खा मसूरचं?
akha masur आता हे कसं इस्लामपूरच्या जवळ माझं एडेनी पाणी गाव आहे, म्हणजे ह्याची स्थापना ॲक्च्युली इस्लामपूरच्या जवळ एडेनी पाणी गावाच्या बाहेरच अरुण पाटील म्हणून एक धाबा आहे, तिथं त्याची स्थापना झाली, तेच माझं गाव आहे.
ओके
आम्ही स्वतः किचनशी रिलेटेड आम्ही स्वतः हे सगळं काम करतो.
ओके. आणि आपली वेळ
वेळ सर बारा ते साडेतीन असते आणि संध्याकाळी सात ते साडेदहा असते. मसूर संपेपर्यंत, मसूर लवकर संपला तर हॉटेल लवकर बंद होते.
आणि बंद कुठल्या दिवशी असतं?
बंद रविवारी सकाळी एक वेळेस बंद असते, रविवारी संध्याकाळी सुरू असते, बाकी ऑल डे सुरू असते.
चालेल, धन्यवाद.
चालेल, Okay sir.
तर मित्रांनो, ही अशी होती ही आजची मेजवानी. तुम्हाला ही मेजवानी कशी वाटली? akha masur तसा गावाकडची डिश समजली जाते. आपल्या घरी हे बनत असेल पण हे त्या पद्धतीने बनत नाही ज्या पद्धतीने इथे या हॉटेलमध्ये आपण पाहिलं. ही थोडी spicy, थोडी मसालेदार अशी ही डिश आहे आणि त्यातच हा आनंद आहे. म्हणूनच या अशा हॉटेलमध्ये ही आपल्याला डिश खायला मजा येते रादर दॅन घरी खायला. घरी पण आपण ही बनवू शकतो, पण हॉटेलमध्ये खाण्याची एक वेगळी मजा आहे. तिथे आपल्याला हे फ्रेश टेबलवर मिळतं आणि त्याच्यातच आपल्याला तो आनंद मिळतो. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कळवा, खाली कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही जर माझे व्हिडिओज फक्त पाहून जात असाल तर कृपया सबस्क्राईबही करून जा, म्हणजे आम्हाला असे अजून छान व्हिडिओज बनवायला मदत मिळते, प्रेरणा मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी सुरुवातीला सांगितलं तसं तुमच्या आवडत्या हॉटेलला, तुमच्या आवडत्या डिशला मतदान करायला विसरू नका. आपल्याला तुमचं आवडतं हॉटेल, तुमची आवडती डिश याला जिंकून आणायचं आहे. तर त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे गुगल फॉर्मची, तर तो फॉर्म भरा आणि तुमच्या आवडत्या हॉटेलला, तुमच्या आवडत्या डिशला जिंकून आणा. चला भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. नमस्कार.